ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने एकोणीस फेब्रुवारीला निघणाऱ्या विविध मंडळांच्या मिरवणुकीसंदर्भात शहर पोलीस आयुक्तालय येथे गुरुवारी बैठक पार पडली यावेळी नानासाहेब काळे दिलीप कोल्हे सुशील बनपट्टे नरेंद्र काळे संजय शिंदे सुनील रसाळे महेश हन्वे सचिन स्वामी वैभव गंगणे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते मिरवणूक परवानगीसाठी येणाऱ्या अडचणीसंदर्भात चर्चा करण्यात आली येणाऱ्या दोन ते तीन दिवसात मंडळांना एक एकोणीस फेब्रुवारीला मिरवणुकीसाठी परवानगी मिळेल असे पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आले सर्व मंडळांनी मिरवणूक संदर्भात कोणतीही काळजी करू नये सर्व मंडळांना मिरवणुकीसाठी परवानगी मिळणार असून मंडळांनी उत्साही वातावरणात नियमांचे पालन करून छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करावी असे आवाहन शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने करण्यात आले आहे शिवजयंतीच्या संदर्भात येणाऱ्या अडचणीसाठी मध्यवर्तीचे प्रमुख पदाधिकारी आज ताबाडेसाहेबांना भेटण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो सकारात्मक चर्चा झाली नागरिकामध्ये वेगवेगळ्या अफवा आणि काही गोष्टीची चर्चा सुरू आहे की शिवजयंतीला परवानगी आहे मी जनतेला एवढं सांगू इच्छितो की शिवजयंती ही कुठेही करा त्याला कुठल्याही परवानगीची मध्यवर्तीची परवानगी मिळेल आणि पोलीस खातं कुठेही तुम्हाला अडवणार नाही याची जबाबदारी मध्यवर्ती घेत आहे मी जनतेला एवढं सांगेन शांतता सुव्यवस्था आणि सोलापूरची शांतता प्रस्थापित ठेवून कुणालाही इतर समाजाच्या भावना न दुखवता छत्रपती शिवाजी महाराजची जयंती ही साजरी सगळ्यांनी उत्साहात करावी आणि कुणाला काय अडचणी असेल तर त्यांनी मध्यवर्तीशी संपर्क साधावा सगळे मोठमोठे नेते बनले आहेत त्या कुठल्याही नेत्याचा एखादा संपर्क झाला तर तुमच्या अडचणी दूर होतील आज पोलीस प्रशासनावर सन्माननीय अध्यक्ष आणि दिलीप भाऊ कोल्हे सुनील अरसाळेसाहेब नरेंद्र कावळे यांच्यावर सगळ्यांवर चर्चा झाली ज्या काही मंडळाच्या अडचणी आहेत ज्या मंडळाला परमिशन मिळत नाही लिंग रोग काढायच्या त्यांनी मध्यवर्तीला संपर्क करावा त्यांनी उपायुक्त कबाडे साहेबांशी संपर्क करावा आणि सगळ्यांना निश्चित परमिशन मिळेल पोलीस आयुक्ताच्या ज्या अटी आहेत पोलिसांच्या अटी व हो नियमानुसार सगळ्यांना परमिशन मिळेल असं त्यांनी सांगितलेलं आहे तर येणाऱ्या दोन तीन दिवसात सगळ्या मंडळांना शिवजयंतीच्या मिरवणूकची परवानगी आणि स्थापनेची परवानगी दोन्ही मिळ मिळाली जाते मध्यवर्तीच्या वतीने मान्य पोलीस आयुक्त असतील पोलीस उपायुक्त असतील यांची भेट घेतली की शिवजयंती हा उत्साहात साजरी व्हावी त्याच्यात कुठलंही विघ्न येऊ नये आणि अतिशय उत्साहात हा उत्सव साजरा व्हावा कारण हा उत्सव स सर्वांचाच उत्सव आहे हा उत्सव साजरा होण्यासाठी आज काही ज्या मंडळांच्या अडचणी होत्या ज्या मध्यवर्तीचे काही म्हणणं होतं हे पोलीस आयुक्तांनी ऐकून घेतलं आणि अतिशय सकारात्मक या सगळ्या ह्याच्यातनं चर्चा झाली आणि माझी मंडळांना सगळ्यांना विनंती की पोलीस प्रशासनाला आपणही सगळ्यांनी सहकार्य करावं आणि अतिशय उत्साहात शिवजयंती साजरी व्हावी अशी विनंती मंडळांकडून सातत्याने विचारणा होत होती की परवानगीबद्दल दिरंगाई होती पोलीस प्रशासनाकडून त्यानिमित्ताने आज आम्ही सगळे माननीय पोलीस आयुक्त साहेब आणि माननीय उपायुक्त साहेब यांच्या दोघांशी सकारात्मक चर्चा झाल्या आणि येणाऱ्या काळात काही मंडळांची ज्यांना मागच्या वर्षी परवानगी नव्हती अशा सगळ्या मंडळांची यादी घेऊन सगळ्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये कळवून असं सगळ्यांना येणाऱ्या दोन तीन दिवसात परमिशन देतील असं सकारात्मक चर्चा आमची झालेली आहे त्या सांगतो सगळ्यांनी परवानगीसाठी सविस्तर लिस्ट मंडळांची आमच्याकडे बहुनकडे वगैरे सगळ्यांकडे सुपूर्द करावी आणि त्यांना परमिशनसाठी प्रयत्न केला सोलापूर शिवजयन्मोत्सव मध्यमती महामंडळाच्या वतीनं अनेक मंडळं हळदवाडीच्या भागामध्ये अनेक हळदवाडीच्या ठिकाणी गणपती बसव आपल्या शिवजयंती उत्सवामध्ये साजरी करण्याचा मानस असतो परंतु ज्यांना परवानगी दिलेली आहे त्यांना मागटल्या वर्षीची परवानगी महागाईची आणि पुढं करतात त्यामुळं काही मंडळं मध्यवर्तीमध्ये न येता स्थापना करतात परंतु काही मंडळं आता त्यातली मिरवणुकीत सामील होणार आहेत परंतु अशा मिरवणुकीच्या ह्याला परवानगी देण्याचं पोलीस मान्य पोलीस आयुक्तालाकडून कळवण्यात आलं म्हणून आम्ही सांगितलं की सोलापूर शहर आहे हद्दवाड आहे आता आमच्या डोंगाव राज्यापासून ते बायपास रस्त्यापर्यंत अनेक जो जो पेस्ट झाले तो जो दहा ते पंधरा तिथं अपार्टमेंट झालेले मग त्या लोकांनी उत्सव करायचा नाही का अशा पद्धतीची मंडळाच्याकडं सगळ्यांची तक्रार आली त्या मंडळाने त्यामुळं आम्ही आज या ठिकाणी आमच्या सहकारी मित्र काळे नरेंद्र काळेसाहेब मध्यवर्तीचे अध्यक्ष नाना काळे बर्डेसाहेब रसाळे हे सर्व मंडळीं बसून विचार केला आणि मंडळांच्या भावना लक्षात घेतल्या त्यामुळं परवानगी तुम्हाला द्यावीच लागेल अशा पद्धतीची आमची महा मध्यवर्ती महामंडळाची माँद्दी भूमिका आहे त्याप्रमाणे आत्ता आमची साहेबांची चर्चा झाली सर्वांसोबत त्यांनी मान्य केलं